दरवर्षी आपलं चांगलं योगदान असतंय.
गाईज, मी आता फोडली अंडी, बघा ती तिथं आहे.
तर नक्कीच आमच्या प्रमिला ठाकूर तुमच्या इथपर्यंत येतात, आपण आपली नावं नोंदणी करायची आहे याची नोंद घ्या.
आणि प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. दीपेश भोईरच्या ब्लॉग मध्ये नक्की विजिट द्या.
Thank you.
तसेच पुढील
लाईक करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, घंटा वाजवायला विसरू नका.
बोल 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 बजरंग बली. या चांगला अंदाज आहे स्वप्नील घरात.
ना नो नो ना.
चांगला प्रयत्न होता.
हा. मस्त.
चला गाडी जाऊ दे तशीच, भवऱ्याला पोचू दे.
नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मी दीपेश पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आहे नवरात्रीचा चौथा दिवस आणि आजचा रंग आहे पिवळा. ऑलरेडी दोन्ही देव्यांची तयारी झालेली आहे, दोन्ही देव्यांचा शृंगार झालेला आहे आणि आपण आता मी लेट आलो आणि इंट्रो आत्ता शूट करतोय. तर कालच्या आपल्या व्हिडिओला आणि परवाच्या व्हिडिओला चांगला प्रतिसाद मिळाला लोकांचा, त्यासाठी सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. आणि काल थोडासा उशीर झाला झोपायला, त्याच्यामुळे मग सकाळी लवकर लेट उठलोय. तर आपण आता देव्या बघूया दोन्ही पण आपल्या. आज थोडीशी वेगळी थीम आहे, सिंह आणि त्रिशूळ वगैरे मीतनी थोडासा ॲड केलं त्याच्यामध्ये, तर अजून सुंदर दिसतंय. तर बघूया. हे सिंह आहेत इथं आणि हे आम्हाला पूर्ण पाहिजे होते, म्हणजे पाय पण पाहिजे होते असे आणि बॉडी पण पाहिजे होती. सो आपले दोन्ही सिंह आता कटिंग करून झालेत, तर याला फक्त याच्यावर चिटकवायचं आहे थर्मोकॉलवर, मग झालं डन.
हा इकडे एवढा मेस झालाय मंदिरात. आणि इकडं मी त्रिशूलांना लावतो चिकटपट्टी. आणि आपल्या देवा इकडं रेडी होत आहेत, तयार होत आहेत. आज काहीतरी वेगळा लुक. सिंह आमचे थोडेसे फसलेत, सो जरा ॲडजस्टमेंट करून घ्या. बाकी मस्त वाटते सगळं. मला आज घरी यायला खूप जास्त उशीर झाला, म्हणजे येतानाच मला 10 वाजले. आता जेवलोय वगैरे मी आणि 10:30 वाजलेत. बघूया कार्यक्रम आपला कुठपर्यंत आलाय. आज आमच्या गावामध्ये मडकाफोडी आणि हौजी स्पर्धा अशा दोन स्पर्धा होत्या. बघूया सुरू झालाय का, कारण काल पण 10 वाजलेले आम्हाला कार्यक्रम सुरू करताना. आज पण उशीर झाला असेल तर चांगली गोष्ट आहे, कारण मला अटेंड करायला मिळेल. सर बघत राहा, सर्दी झाली आहे जागरणाच्यामुळं, बाकी काय नाही.
दरवर्षी आपलं चांगलं योगदान असतंय, तर नक्कीच आमच्या प्रमिला ठाकूर तुमच्या इथपर्यंत येतात.
गाईज, मी आता फोडली अंडी, बघा ती तिथं आहे. आणि प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आपण आपली नावं नोंदणी करायची आहे याची नोंद घ्या.
Dipesh भोईरच्या ब्लॉग मध्ये नक्की विजिट द्या.
Thank you.
तसेच पुढील
लाईक करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, घंटा वाजवायला विसरू नका.
तर पहा अगदी मडका फोडा खेळ चालू आहे. सर्व माता भगिनींना विनंती आहे की आपण लगेचच आता खेळण्यासाठी उपस्थित व्हायचं आहे. उत्सव नवरात्रीचा, उत्सव 9 दिवसांचा, उत्सव स्त्री शक्तीचा, उत्सव आदी मायेचा, उत्सव माझ्या जरीमरी आई मातेचा, उत्सव माझ्या भेंडखळ गावाचा संपूर्ण माता भगिनींचा. बोला गावदेवी माते की, जरीमरी आई माते की. लगेचच आता आपण माता भगिनींना घेत आहोत. तर चला पुढील संपूर्ण महिला आपण लगेचच यायचं आहे. दीपिका ठाकूर, वृषाली भोईर, जाई भगत, ज्योती ठाकूर, सुलोचना मोकल, क्रांती घरत, भार्गवी घरत. सेंटरवर मालकीनबाई आपण देखील जगत तयारीत राहायचं. कविता होईल.
नक्कीच महिला सभासद आपण तयारीत राहायचं, स्वयंसेविका महिला स्वयंसेविका आपण तयारीत राहायचं आता. नक्कीच मडका फोडला तर 5555 पारितोषिक आले योगेश दादा भगत. घरातले घरात चांगली स्कीम आहे, म्हणजे आपले पैसे आपल्या खिशात. बढिया बढिया, चांगली स्कीम आहे. म्हणजे असं म्हणावं लागेल गुरु, ही स्टार पॉलिसी नाही, ही ओरिएंट पॉलिसी नाही, ही योगेश दादा पॉलिसी आहे. काल त्यांचा चांगला प्रयत्न अंताक्षरीमध्ये राईट आर्म विकेट न आलेले आहेत पालीमधून. नक्कीच इथून खूप सारा अनुभव आहे मडका फोडीचा, पण आज प्रयत्न वेगळा आहे. काकूबा नियम बदलले सामने. निकेश दादा जाधव यांची मातोश्री मैदानाच्या आतमध्ये दाखल. काकू प्रयत्न करतायत. सुलोचना मोकल तयारीत राहा, मैदानाचा अंदाज घ्या आधी, कारण की हंडी थोडी वर आहे. अर्णव पिवळा रंग सूर्याचा, पिवळा रंग सोनेरी किरणाचा, पिवळा रंग खऱ्या अर्थानं खंडेरायाच्या भंडाराचा, आणि तोच आज धावणारी हाकेला धावणारी संजना भोईर मैदानामध्ये दाखल व्हा. मनोबल वाढवलं जाते. पुढील महिला क्रांती गरज, भार्गवी गरज या माय लेकीनी तर खूप बोलबाला केलाय. संजना भोईर आपण तयारीत राहा. चला काकू बॅक टू the dugout, यंदा आपला निभाव लागत नाही बाई. आलात ओम भोईर, ओम दयागन भोईर या खेळायचा असेल तर संजना भोईर देखील 1000 रुपये, 2000 रुपयाचे पारितोषिक. भरघोस बक्षिसाची ATM खुले केले खैरात. बोल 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 बोल. स्पर्धकचं नाव आमच्या इथपर्यंत कळवा. ज्योती ठाकूर. आई यार चांगला प्रयत्न होता. संजना भोईर मैदान नाही, घरच्या घरी पॉलिसी भारी आहे आमची, स्टार पेक्षा भारी आहे. ऐ, चला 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 राहू द्या. चला संजना भोईर या लवकर. नंतर आता ठाकूरकडे बोलूया. सावरकर मधून आल्या त्या, त्यांचं हार्दिक स्वागत. चला अजून महिला कोण आहेत आमच्या सेंटर वनच्या मालकीन बहीण कविता भोईर. 60+ जी महिला असेल त्याला 500 रुपये असतील पहा. कौशिक द्या 55 रुपये.
अरे देवा,
पाहूया चांगला प्रयत्न Sanjana Bhoir. Right arm over the wicket नवघरच्या end कडून अगदी पांडुरंगाच्या आशीर्वादानं. यस संजय, चला माघार घ्या. आपण देखील यायचं आहे. 60+ महिलेला 500 रुपये पारितोषिक. पहिले स्पर्धक तर ज्यांना कोणाला खेळायचं असेल त्यांनी थेट आमच्या इथपर्यंत या आणि नंतर एकच हंडीची उंची ठेवा आणि हंडी हलवू नका, स्थिर ठेवा. बोल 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 बजरंग बली. या चांगला अंदाज आहे स्वप्नील घरत.
यानंतरचे स्पर्धक योगेश भगत, भारत ठाकूर.
हा.
थोडक्यात उरले.
अरे.
बाहेर भेंडखळची पनवेल.
हा.
हा पनवेल.
फोडला होता. यावर्षी
मार मार.
यावर्षी बघूया काय करतोय. उपांत्य होईल. एक वर्ष वाट बघावी लागेल. आमच्या या ठिकाणी शैलेंद्र ठाकूर यांची उपस्थिती लाभले. त्यांचे या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. भाऊजी स्पर्धा होईल थोड्याच वेळात. यानंतरचा स्पर्धक Dipesh Bhoir, त्यानंतर रोहित भगत.
ना नो नो ना.
चांगला प्रयत्न होता.
मस्त.
पलकाळ बोट स्पर्धा आणि खुल्या गटाची स्पर्धा आहे. आतापर्यंत दोन मडके फोडले गेले आहेत. एक प्रियांश जीवन ठाकूर आणि दुसरं स्वप्नील उद्धव घरत यांनी. यापुढील स्पर्धक संकल्प पाटील. बघूया काय होतंय.
नक्कीच आमच्या खऱ्या अर्थानं जरीमरी आई आला.
ज्यांना खेळण्याची इच्छा आहे मटका फोड स्पर्धा त्यांनी यायचं आहे. त्यानंतर लगेचच स्पर्धेला, दुसऱ्या स्पर्धेला सुरुवात होईल, हौजी स्पर्धा.
चला गाडी जाऊ दे तशीच, भवऱ्याला पोचू दे.
गाडी आहे.
चला, गाडी फोडू नका, पकडा पकडा. यानंतरची स्पर्धा हौजी स्पर्धा. स्पर्धेमध्ये दोन स्पर्धकांनी मडका फोडला, प्रियांश जीवन ठाकूर आणि दुसरा स्पर्धक.
तर आमचा उद्याच्या लुकसाठी जुगाड चाललाय तिकडं. हा आमचा देवीचा उद्याचा लुक असणार असा. बघा तुम्ही उद्याच मजा येणार आहे. कड.
स्पर्धकांना सूचना आहे, लक्षात घ्या. जे काय बसलेले आहेत खुर्चीत त्यांच्यासाठी सूचना आहे. तुम्ही सर्व आता स्पर्धक मला वाटतं 20 पेक्षा जास्त झालेला आहात आणि आमच्याकडे पेनांचा अभाव आहे, तर शेजाऱ्याचा पेन वापरा. शेजाऱ्याचा पेन वापरा. ना बेस्ट आणि सुरुवात होत आहे. मी 1 2 3 बोलेन आणि नंबर डायरेक्ट सांगेल. सर्वांनी लक्ष द्या. गप्पा मारायला बसलात का उमंग?
या तेरी पादे पादे नमस्कार नमस्कार नमस्कार.
1 2 3.
सही हे चालू झाला सांग.
61. आता नंबर कडे लक्ष असू द्या. 61, 61, 61, 61.
85 85
85, 85, 85, 85.
45
45, 45, 45, 45.
62.
45.
62, 62, 62, 62. Single 1, 1, 8, 8, 1, 1, 8, 8, 18, 18.
ही हाय तशी घेऊन टाका.
17, 1 7 17, 17, खतरा. एकावर 6, 16.
भाऊजी
78, 78, 7 8, 78. पप्पाला नंबर येतात, बाजूला हो.
हा
चेक करायचे, कोणी आपली चिठ्ठी हातातून सोडू नका, जागा सुद्धा सोडू नका.
हाऊजी हाऊजी हाऊजी
अजून आपल्याला 4 विजेते मिळणार आहेत आणि चेक करतायत, शांतता राखा.
हाऊजी हाऊजी.
10 ना 14. ओके, 24, 29, ओके.
आणि मला वाटतं सोनल होईल का नाही? नम्रता ठाकूर, नम्रता ठाकूर यांची आवजी झालेली आहे. आपल्याला या 5 विजेत्यांमधून एक विजेती मिळालेली आहे, नम्रता ठाकूर. उठा, तीन आले, तीन आले, तीन आले, ज्यांचे झाले असेल त्यांचे सगळ्यांचे घेऊ. लक्ष द्या,
गाईज सेकंड राऊंड हाऊजीचा फायनल फायनल फायनल.
फायनल राऊंड आहे. 89, 89, 89.
89.
आपल्याला प्रथम क्रमांकाचे विजेते मिळाले आहेत योगेश जी भगत, अभिनंदन. हे चेक करायला आहे, सॉरी.
मत मोजणी, मत मोजणी, मत मोजणी करा.
16, 23,
मत मोजणी.
पेपर ऑलमोस्ट चांगला सोडवलाय, बघूया.
22, 24,
फाईन बसेल ना खोटं बोललं तर.
72, 89,
खोटं बोलायचं नाही.
आणि आपल्याला प्रथम क्रमांक.
आजची जी स्पर्धा आपल्याला पाहायला मिळाली होती श्री जरीमरी नवरात्र उत्सव मंडळ 2025 वर्ष 10वे आजची स्पर्धा होती ती म्हणजे पहिल्यांदा मडकाफोड आणि तदनंतर हौजी असा खेळ होता. मडकाफोड मध्ये द्वितीय क्रमांक आलाय नक्कीच मडकाफोड विजेते प्रियांश जीवन ठाकूर, स्वप्नील उद्धव घरात आणि मगाशी झालेली स्पर्धा हौजी स्पर्धा द्वितीय क्रमांक माही ठाकूर, प्रथम क्रमांक योगेश भगत. विजेत्या स्पर्धकांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन, पराभूत स्पर्धकांचे हार्दिक हार्दिक आभार आणि आजची स्पर्धा संपन्न झाली असं आपण जाहीर करूया. जय जिजाऊ, जय शिवराय, जय आंबे, जरीमरी आई माते की जय. शुभरात्री, धन्यवाद.
धन्यवाद.